आम्हा सर्वांचे लाडके छोटम शेठ भोईर यांचा सत्कार होतो जानू शेठ यांच्या हस्ते. एक पुष्पमालिका, मायेचे शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार होतो. आमच्या मंडळाच्या विनंतीला मान देऊन आज त्यांनी वेळात वेळ काढून इथे आपला बहुमूल्य वेळ दिला, त्यांचा सत्कार होतो श्री गणेश क्रीडा मंडळ सागवाडीच्या वतीने जानू शेठ यांच्या हस्ते दिलीप भोईर यांचा सत्कार होतो. धन्यवाद जानू शेठ, धन्यवाद दिलीप भोईर. तदनंतर आमच्या व्यासपीठावर उपस्थित श्रीधरजी भोपे देखील तदनंतर आमच्या व्यासपीठावर उपस्थित श्रीधरजी भोपे साहेब देखील हजर आहेत, त्यांचा सत्कार होतो. मी देवजी शेठ यांना विनंती करतो की आपल्या हस्ते श्रीधरजी भोपे साहेब यांचा सत्कार करायचा आहे. देवजी शेठ यांना विनंती कर-, विनंती असेल की आपल्या हस्ते छोटीशी पुष्पमालिका श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे श्रीधरजी भोपे साहेब यांचा. एक पंचायत समिती सदस्य म्हणून ज्यांची ओळख आहे श्रीधरजी भोपे साहेब यांचा देखील सत्कार होतो देवजी शेठ यांच्या हस्ते. तदनंतर ग्रुप ग्रामपंचायत ग्रुप ग्रामपंचायत वरंडेचे सरपंच म्हणून ज्यांची ओळख आहे सुदेश चेरकर यांचा देखील सत्कार होतो. मी हरीश शेठ यांना विनंती असेल की सुदेश चेरकर साहेब यांचा सत्कार करायचा आहे. सुदेश चेरकर यांचा सत्कार होतो हरीश शेठ यांच्या हस्ते. सुदेश चेरकर साहेब यांचा देखील सत्कार होतो. तदनंतर तदनंतर सत्कार होतो तो राकेश भोपे यांचा. राम शिंदे यांना विनंती असेल की आपल्या हस्ते राकेशजी भोपे साहेब यांचा सत्कार करायचा आहे. राकेशजी भोपे साहेब यांचा देखील सत्कार होतो. मी राम शिंदे यांना विनंती असेल की आपल्या हस्ते राकेशजी भोपे साहेब यांचा सत्कार करायचा आहे. राकेशजी भोपे साहेब यांचा सत्कार होतो. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित व्यासपीठावर उपस्थित आप्पा पालकर हे देखील हजर झालेले आहे. मी हरीश यांना विनंती असेल की आपल्या हस्ते त्यांना छोटीशी पुष्पमालिका श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. आप्पा पालकर साहेब यांचा सत्कार होतो हरीश यांच्या हस्ते. आप्पा पालकर यांचा सत्कार होतो हरीश यांच्या हस्ते. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित अनंत अवचटकर यांचा देखील सत्कार होतो. मी चांगोशे त्यांना विनंती करतो की आपल्या हस्ते अनंत अवचटकर यांचा सत्कार करायचा आहे. चांगोशे यांच्या हस्ते सत्कार होतो अनंत अवचटकर यांचा. आणि आताच आपल्या मंडळाला मंडळाच्या विनंतीला मान देऊन छोटमशेठ भोईर इथे हजर झालेले आहेत आणि त्यांनी मंडळासाठी भरघोस अशी तीस हजार रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ सदस्य त्यांचा ऋणी राहील. दिलीप भोईर अर्थात छोटमशेठ भोईर यांच्याकडून मंडळासाठी रोख रक्कम तीस हजार रुपये आलेले आहेत. मंडळ सदस्य त्यांचा ऋणी राहील.
रोख रक्कम तीस हजार रुपये. मी दिलीप भोईर यांना विनंती असेल की आपल्याला मनोगत इथे व्यक्त करायचं आहे. चालू सामना जय म्हसोबा गावठाण वर्सेस गंगेची वाडी ब या दोन संघांदरम्यान चालू असलेला सामना आहे. चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल श्रीकृष्ण भोमोली अ वर्सेस जय वरदानी भाऊशेत. श्रीकृष्ण भोमोली अ वर्सेस जय वरदानी भाऊशेत या दोन्ही संघांनी जय्यत तयारीत राहायचं आहे. चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल श्रीकृष्ण भोमोली अ वर्सेस जय वरदानी भाऊशेत. मैदानावर जो सामना चालू आहे तो दोन संघांदरम्यान चालू असलेला सामना अर्थात जय म्हसोबा गावठाण वर्सेस गंगेची वाडी ब या दोन संघांदरम्यान चालू असलेला सामना आहे. अर्थात श्री गणेश क्रीडा मंडळ सागवाडी आयोजित आजची कबड्डी स्पर्धा आणि या कबड्डी स्पर्धेला उदंड असा प्रतिसाद लाभलेली, प्रेक्षकांचा प्रतिसाद लाभलेली कबड्डी स्पर्धा आणि संघाने देखील तेवढाच सहभाग घेतलेला आहे. आज अलिबाग तालुक्यातील नामवंत अशा अठ्ठेचाळीस संघांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि अठ्ठेचाळीस संघांमध्ये चढाओढ होते ते प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठी. अर्थात याच्यासाठी मान्यवर म्हणून आपल्या इथे लाभलेले दिलीपजी भोईर, अर्थात तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके छोटम शेठ भोईर हे इथे हजर झालेले आहे आणि त्यांच्याकडून मंडळासाठी रोख रक्कम तीस हजार रुपयाची देणगी आलेली आहे. जय म्हसोबा गावठाण वर्सेस गंगेची वाडी ब या दोन संघादरम्यान चालू असलेला सामना आता तिसरी चढाई, तिसरी चढाई अर्थात करो या मरो, त्याच्यामध्ये गुण घेण्यामध्ये यशस्वी झालेला आहे तो गावठाण संघाचा चढाई बहादर आणि त्याला प्रत्युत्तर देतोय तो गंगेची वाडी ब संघाचा चौदा नंबरचा खेळाडू. चालू सामना संपल्यानंतर त्या त्या ठिकाणी होणारा सामना असेल श्रीकृष्ण भोमोली अ वर्सेस जय वरदानी भाऊशेत. दोन्ही संघाने चालू सामना संपल्यानंतर लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. श्रीकृष्ण भोमोली अ वर्सेस जय वरदानी भाऊशेत.
येऊ नको इकडं, इकडंच रह.
अरे बाबा आवडा इकडे.
मंत्री देतो. शेट ना, आम्ही शेट ना.
अर्थात आजची ही कबड्डी स्पर्धा ही पन्नास किलो वजनी गटाची कबड्डी स्पर्धा आहे. जे छोटे छोटे मूर्ती आहेत प्रत्येक संघांमध्ये ज्या छोटे कबड्डीपटू असतात त्यांच्यातील स्वतःमध्ये असलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी आजची ही कबड्डी स्पर्धा. चालू सामना मध्यंतरपर्यंत संपलेला. सामशेट भोईर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि त्यांनी मंडळासाठी रोख रक्कम तीस हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. धन्यवाद छोटम शेठ भोईर, धन्यवाद. चला, मध्यंतरानंतर सामन्याला सुरुवात होते आणि चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल श्रीकृष्ण भोमोली अ वर्सेस जय वरदानी भाऊशेत. श्रीकृष्ण भोमोली अ वर्सेस जय वरदानी भाऊशेत या दोन्ही संघाने लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. चालू सामना संपायला शेवटचे काहीशे मिनिटं शिल्लक आहेत, त्यामुळे श्रीकृष्ण भोमोली अ वर्सेस जय वरदानी भाऊशेत या दोन्ही संघांनी जय्यत तयारीत राहायचं आहे. चालू सामना जय म्हसोबा गावठाण वर्सेस गंगेची वाडी ब या दोन संघांदरम्यान चालू असलेला सामना असेल.
औषध ए तुला काठ देव
भुऱ्या, अरे काय तू जर काय ओळख बिळख आहे का ना?
काशीच ना ना
काचीच ना ओळख ना, काट्याची ना का माणसाची ना का काचीच ना?
ना तेच तेच तर मेन आहे ना. आम्हाला फक्त चिवताची ओळख.
अरे ते पक्षी मरून दे हो.
काय पण बोल.
हो पड्या,
हम्म, बोल बाकी बोल.
माणसा ओळख ना ठाकरांची कोण आहे त्या.
कशी ओळखू? हा, कशी ओळखू सांग.
फक्त पक्षी फक्त पक्ष पाहिजे,
साहजिकच आहे. तुम्ही जर तुम्ही जर त्यातून जर निवडून जात असतील आणि त्याच्यात ना नाटकं जर करत असतील आम्हाला
माणसा नको. आम्ही निवडतो आहे का टू व्हीलर आहे ती ना समजेल.
टू व्हीलर फोर व्हीलर ना.
हा काय भरोसा आहे बाबा, माझी फोर व्हीलर आहे असला
बरोबर आहे. कसं आहे आणि का फोर व्हीलर टायमाला टायमाला बनवू शकतो.
कबड्डी दे.
गंगांनी हे चालू आहेत ना ना माझे आता काय आहे.
स्पर्धा प्रेक्षक देखील या खेळाचा तेवढाच आनंद घेतात. आपल्या प्रत्येक खेळाडूला दाद देतात. प्रत्येक खेळाची खेळाडूचे खेळ पाहण्यासाठी आलेला प्रेक्षक वर्ग सुंदर अशी पकड करण्यामध्ये यशस्वी झालेला आहे तो गावठाण संघ, अर्थात गंगेची वाडी ब आणि जय म्हसोबा गावठाण या दोन संघांदरम्यान चालू असलेला सामना आणि त्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल श्रीकृष्ण भोमोली अ वर्सेस जय वरदानी भाऊशेत. या दोन्ही संघांनी चालू सामना संपला तर लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. श्री